मित्रांनो, दिल्ली हे सर्वार्थाने राजकारणाचं केंद्र आहे. मात्र सगळा कारभार दिल्लीतून होऊ शकत नाही आणि होता कामा नये. केवळ केंद्र आणि राज्य या पातळीवर सत्तेची विभागणी करून प्रश्न सुटत नाहीत, तर स्थानिक पातळीवर सुद्धा सुशासन असलं पाहिजे. महात्मा गांधी सत्तेचे विकेंद्रीकरण व्हावे यासाठी आग्रही होते. स्वयंपूर्ण खेडे असले पाहिजे अशी त्यांची धारणा होती. यासाठी समूह विकासाचे कार्यक्रम पार पाडण्याच्या अनुषंगाने बलवंतराय मेहता यांच्या अध्यक्षतेखाली एकोणवीसशे सत्तावन्नला समिती स्थापन केली गेली. या समितीने लोकशाही तत्वांना अनुसरून विकेंद्रीकरणाचा मार्ग सुचवला. या समितीने पंचायत राजची त्रिस्तरीय योजना सांगितली. गाव पातळीवर Gram Panchayat, तालुका पातळीवर पंचायत समिती आणि जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद. ग्रामपंचायतीमध्ये थेट जनतेतून निवडून आलेले सदस्य असावेत, तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये अप्रत्यक्ष निवडणुकीतून निवडलेले सदस्य असतील, अशी शिफारस या समितीने केली. या प्रत्येक स्तरावरील सदस्य संख्या, तिथली कार्यपद्धती अशा तपशीलवार सूचना या समितीच्या अहवालात केल्या होत्या. राष्ट्रीय विकास परिषदेने या सूचनांचा स्वीकार केला आणि त्यानुसार पंचायत राज व्यवस्थेची अंमलबजावणी करणारे पहिले राज्य होते राजस्थान. त्यानंतर अनेक राज्यांनी या व्यवस्थेचा स्वीकार केला, मात्र प्रत्येक ठिकाणी त्रिस्तरीय व्यवस्था नव्हती. Gram Panchayat, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांची रचना सुद्धा सगळीकडे सारखी नव्हती. मग आपल्या महाराष्ट्रात या त्रिस्तरीय योजनेची अंमलबजावणी झाली. त्यात जिल्हा परिषदेकडे जास्त अधिकार होते, तर काही ठिकाणी दिवाणी आणि फौजदारी बाबींसाठी न्याय पंचायती स्थापन केल्या गेल्या. त्यानंतर मग जनता पक्षाच्या सरकारने एकोणीसशे सत्याहत्तरला अशोक मेहता यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. पंचायत राजच्या संस्थांना कामगिरीविषयी सूचना करण्याची जबाबदारी या समितीवर होती. या समितीने जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद आणि तालुका पातळीवर मंडल पंचायत अशी द्विस्तरीय रचना सुचवली. जिल्हा परिषद हे विकेंद्रीकरणाचे प्रमुख केंद्र असेल असे त्यात म्हटले होते. सामाजिक लेखा परीक्षण करून शोषित समुदायांसाठी कल्याणकारी योजना आखल्या जाव्यात, पंचायत राज व्यवस्थेचे स्वतंत्र खाते असावे आणि त्याकरिता मंत्रिपद असावे अशा अनेक महत्त्वाच्या सूचना यात केल्या होत्या. मात्र याची अंमलबजावणी होण्याआधीच जनता सरकार पडलं आणि पुढे एकोणीसशे पंच्याऐंशी साली जी व्ही के राव यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा समिती स्थापन झाली. या समितीने पंचायत राज व्यवस्थेवर टीका केली. पंचायत राज व्यवस्थेची अवस्था ग्रास विदाउट रूट अशी झालेली आहे असं म्हटलं. जिल्हा परिषदेला महत्त्व देत तिथे जिल्हा विकास आयुक्त पद असावं असंही समितीने सुचवलं होतं. इतरही अनेक महत्त्वपूर्ण बाबी या शिफारशीमध्ये केल्या होत्या. नंतर एल एम सिंघवी समितीने पंचायत राज संस्थांना संविधानिक दर्जा द्यावा अशी सूचना केली.
थंगण समिती आणि गाडगीळ समितीने सुद्धा पंचायत राज व्यवस्था बळकट व्हावी यासाठी शिफारशी केल्या. या पंचायत राज संस्थांना संवैधानिक रूप देण्याचा प्रयत्न चौसष्टाव्या घटना दुरुस्ती विधेयकामार्फत झाला, पण ते विधेयक लोकसभेत मंजूर झालं आणि राज्यसभेत अडकलं. शेवटी एकोणीसशे ब्याण्णव ला पंचायत राज व्यवस्थेला संविधानिक दर्जा देणारी त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली आणि अकरावी अनुसूची संविधानाला जोडली गेली. दोनशे त्रेचाळीसाव्या अनुच्छेदात या संदर्भातील तरतुदींचा समावेश झाला. पंचायत राज व्यवस्थेने सत्ता विकेंद्रीकरणाची मुहूर्तमेढ रोवली आणि भारताच्या राजकीय वाटचालीतलं हे एक ऐतिहासिक आणि लक्षवेधक पाऊल ठरलं. आता ही माहिती स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाची आहेच, पण ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Satte pe Satta.